उत्तर पश्चिम लोकसभा के सर्व पदाधिकाऱ्यांची आज निवडणुकीच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसंदर्भात बैठक होती. संघटनात्मक बाबींवर चर्चा झाली, पदाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली, या लोकसभेतल्या प्रश्नांवर चर्चा झाली, विकास विकासावर चर्चा झाली आणि ज्या इथल्या काही ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत याच्यावर देखील चर्चा झाली. आणि त्याचबरोबर या लोकसभा मतदारसंघातले खासदार रवींद्र वायकर यांच्या या मतदारसंघातले सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक एक विधानसभा करून सगळ्यांशी वन टू वन चर्चा केली, त्यांच्या सर्व अडचणी समजून घेतल्या आणि वॉर्डनिहाय त्या ठिकाणी बैठक झाल्यामुळे हे खऱ्या अर्थाने प्रत्येक वॉर्डमध्ये जे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत याची माहिती या ठिकाणी घेतली. संपूर्ण आढावा या लोकसभेचा घेतलेला आहे आणि एकंदरीत जर पाहिलं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपा महायुती जी आहे या ठिकाणी खूप मजबूत आहे आणि रिझल्ट जे आहेत या रवींद्र वायकर खासदार यांच्या मतदारसंघातले महायुतीच्या बाजूने रिझल्ट येतील. आणि जी कामं आम्ही अडीच वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना केली, त्याचबरोबर आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली पुढची कामं सुरू आहेत. एक टीम म्हणून आम्ही जी काम करतोय मुंबई महापालिकेसाठी, मग कॉन्क्रीटचे रस्ते असतील, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, हॉस्पिटलचं जे काही जी आपली महापालिकेची हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये अधिक सुधारणा आपण केल्या आहेत, कोस्टल रोड असेल, त्याचबरोबर मेट्रोची कामं जी रखडलेली आहेत त्याला मार्गी आपण लावलेली आहेत, एस टी पीची कामं जी कधीच झाली नव्हती ती आपण मार्गी लावलेली आहेत. त्यामुळे हे सगळे विकासाचे प्रकल्प जे आहेत हे मार्गी लावल्यामुळे या ठिकाणी मुंबईकर जो आहे तो महायुतीच्या बरोबर राहील आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या महापालिकेच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे महायुतीचा भगवा प्रचंड बहुमताने या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज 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 नरेंद्र मोदींच्या हस्ते अनेक उद्घाटन उद्घाटन देखील झालेले आहे.
सर, हिंदी में सर, हिंदी में सर, हिंदी में सर, आज उत्तर पश्चिम जिला में आपकी बैठक हुई, हिंदी में सर.
हां,
त्यामध्ये नरेंद्र मोदींच्या हस्ते अनेक उद्घाटन झालेले आहे. त्यामध्ये सागरी प्रकल्प असतील, त्यामध्ये आपला पालघरचा असेल, त्यासोबत मेट्रोचं काम देखील मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि बुलेट ट्रेन खास करून जी मुंबईमधून जाणार आहे त्याचा देखील महत्त्वाचा टप्पा आहे तो आज पार पडला.
खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना मी धन्यवाद देतो. नेहमीच प्रधानमंत्री महोदयांनी, मोदी साहेबांनी महाराष्ट्राला खूप या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे आणि आजही जे प्रकल्प महाराष्ट्रासाठी त्यांनी घोषित केले, त्याचं जे काही सुरुवात केली, शुभारंभ, यामुळे महाराष्ट्राला फायदा होणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सांगतो की केंद्र सरकारचा पूर्ण पाठिंबा आपल्या राज्याला आहे. हे डबल इंजिनचं सरकार वेगाने काम करतं आहे, विकास जो काय होतो आहे तो वेगाने होतो आहे आणि म्हणूनच जे आम्ही काम केलं अडीच वर्षामध्ये त्यामुळे महायुतीला लँडस्लाईड विक्टरी मिळाली आणि म्हणूनच तशीच विक्टरी, तसाच विजय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि मुंबई महापालिका आणि इतर महापालिकांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
डेव्हलपमेंटचा मुद्दा
मी काय करू शकत नाही.
डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटचा मुद्दा घेऊन अनेक ठिकाणी आहे ते प्रकल्प प्रगतीपथावरती आहे.
हां
डेव्हलपमेंटचा मुद्दा मोदींनी देखील बोलला.
हां नाही, डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटच आमचा अजेंडा आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा देखील डेव्हलपमेंट हा अजेंडा आहे. दोन हजार चौदाच्या पूर्वीची परिस्थिती बघा आणि दोन हजार चौदा नंतर मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतरची प्रगती बघा, विकास बघा आणि हा एक देश आपल्याला जगभरामध्ये देशाचं नाव लौकिक जो काय वाढतो आहे आणि त्याचबरोबर देश आर्थिक महासत्तेकडे चालला आहे, यावरून स्पष्ट आहे की दोन हजार चौदा नंतर खऱ्या अर्थाने जे काही दोन हजार विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न पाहिलेलं आहे त्याच्या पूर्ततेकडे ही वाटचाल सुरू आहे.
नाशिकमध्ये पत्रकारांवरती
आणि आज आपण पाहतोय की मुंबई महापालिकेत देखील आधी जे काही या मुंबई महापालिकेला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून काम करत होते, परंतु आधीचे लोक सगळे कोण होते? पेमेंटवाले. पण आम्ही आम डेव्हलपमेंटवाले आहोत. आणि आता यापुढे देखील अनेक प्रकल्पांमध्ये पूर्वी काय झालं आपण पाहिलेलं आहे, सुरुवात झाली, नंतर त्याच्यामध्ये सेटलमेंट झाली, ते बासनात गुंडा गुंडाळून टाकले आणि म्हणून आता नो सेटलमेंट, ओनली डेव्हलपमेंट हा आमचा अजेंडा या ठिकाणी महायुतीचा आहे. आणि म्हणून डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. मुंबईकर सुज्ञ आहे, तो काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा राहील.
नाशिकमध्ये पत्रकारांवरती नाशिकमध्ये पत्रकार
पत्रकारांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबतीमध्ये शासनाने गांभीर्याने घेतले. मी स्वतः एस पी बाळासाहेब पाटील यांच्याशी बोललो आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे त्यांच्यावर कडक कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्याचबरोबर जी कंपनी तिथं टोल कंपनी जे पैसे वसूल करते त्यांना देखील सस्पेंड करण्याचं, त्यांना देखील काढून टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे दोन्ही कारवाई त्या ठिकाणी पोलिसांनी केलेल्या आहेत.
व्हिडिओ कॉल केला आपण.
आणि पत्रकारांना देखील, जे तिथं आमचे लोक होते, पत्रकारांना देखील मी बोललो त्यांच्याशी आणि त्यांना देखील सांगितलं शासन तुमच्या पाठीशी आहे, चिंता करण्याची गरज नाही आणि त्यांची जबाबदारी देखील आपण घेतलेली आहे. आज उत्तर दक्षिण उत्तर पश्चिम लोकसभा उत्तर पश्चिम लोकसभा चुनाव क्षेत्र की बैठक हुई है. यहाँ के खासदार रविंद्र वायकर जी, इनके चुनाव क्षेत्र में आज सभी विधानसभा निहाय बैठक हुई, वार्ड निहाय बैठक हुई है. वो वार्ड निहाय बैठक में वहाँ के जो प्रश्न है, समस्या है, उसकी जानकारी ली गई, उसका आढ़ावा ली, लिया गया और वहाँ की समस्या जो है उसे लोगों ने भी हमें अवगत किया है. और निश्चित रूप से ये पूरी संगठनात्मक बैठक थी. इसमें मैंने जायजा लेने के बाद ये देखा है कि यहाँ महायुति का वर्चस्व है, शिवसेना भाजपा का यहाँ वर्चस्व है इस लोकसभा चुनाव क्षेत्र में. और आने वाले विधानसभा चुनाव, आने वाले मुंबई महापालिका चुनाव में ये लोकसभा जो है ये बहुत ही ताकतवान लोकसभा है. यहाँ के रिजल्ट बहुत ही पॉजिटिव रहेंगे महायुति के लिए. और जो ढाई साल में जब मैं मुख्यमंत्री था तब जो काम किए हैं मुंबई के विकास के लिए, अभी देवेंद्र जी के मार्गदर्शन में जो काम हो रहे हैं, इसकी वजह से मुंबई कर इस मुंबई महापालिका कॉरपोरेशन चुनाव में महायुति का महायुति को बहुमत देंगे और महायुति का ही भगवा झंडा फहरेगा.
डेव्हलपमेंटचा मुद्दा.
डेवलप डेवलपमेंट हमारा एजेंडा है, डेवलपमेंट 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 डेवलपमेंट. यहाँ नो सेटलमेंट, ओनली डेवलपमेंट.